प्रहार जनशक्ती पक्षाकडून तहसीलदार यांना निवेदन. स्टॅम्प पेपर विक्रेत्याकडून टायपिंग करून घेतल्यास स्टॅम्प पेपर नागरिकांना देण्यास मनाई. या प्रकरणी प्रहारच्या वतीने निवेदन देण्यात आले. तहसील कार्यालयात महसूल विभागातील विविध योजनांच्या लाभाकरिता शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपरची सक्ती केल्याने नागरिकांच्या खिशाला आर्थिक झळ बसली जात असून स्टॅम्प विक्रेत्याकडून मात्र आर्थिक लूट होत आहे. अशिक्षित सुजाण नागरिक स्टॅम्प खरेदीसाठी गेल्यास त्यांना टायपिंग करून घेत असेल तेव्हा स्टॅम्प दिले जाते, अन्यथा स्टॅम्प संपले असे सांगितले जाते. यासाठी नाईलाजाने नागरिकांना स्टॅम्प विक्रेत्याकडून स्टॅम्प पेपरवर टायपिंग करून घ्यावे लागत आहे. एक प्रकरणी सक्ती स्टॅम्प विक्रेत्याकडून केली जात असल्याचे नागरिकांना मात्र संताप व्यक्त केला आहे. तसेच स्टॅम्प विक्रेत्याकडे देखील जादा दराचे स्टॅम्प विक्रेत्याकडून विक्री केली जात आहे. अशा शपथपत्रिकेकरिता टायपिंगसह नागरिकांना दोनशे पन्नास ते तीनशे रुपये उदंड सोसावा लागत आहे. लोहारा तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना लाभार्थीकरिता व शिधापत्रिकाधारक लाभार्थींना भाडेपट्टेकरिता व भूकंपग्रस्त प्रमाणपत्र मिळवण्याकरिता लागणाऱ्या शपथपत्रिकेकरिता शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरची सक्तीची मागणी नायब तहसीलदाराकडून व त्यांच्या कार्यालयीन लिपिकाकडून करण्यात येत असल्याचे नागरिकांना आर्थिक व मानसिक हेळसांड होत आहे. शासन धोरणानुसार महसूल विभागातील विविध योजनांच्या लाभाकरिता शं शपथपत्र सध्या कोऱ्या कागदावर घेण्याकरिता लेखी आदेश निर्गमित करण्यात आले, पण या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचा काम कार्यालयातून होत आहे. तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना विभागातून व पुरवठा विभागातून विविध शपथपत्राकरिता शंभर रुपयाच्या स्टॅम्पची सक्ती करून सदर स्टॅम्प नोटरी करून आणण्याकरिता नागरिकांना सूचित केले जाते व शपथपत्र स्टॅम्प पेपरवर न दिल्यास कामास जाणीवपूर्वक दिरंगाई केल्याने दिसून येत आहे. यामुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लूट तहसील कार्यालयाच्या प्रांगणात सुरू आहे.
आज लोहारा अ, तहसील कार्यालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अ, लोहारा तालुक्यातील स्टॅम्प विक्रेत्याकडून गरीब लोकांची लूटमार होत आहे, याच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. स्टॅम्प विक्रेते एकतर कोरा स्टॅम्प देत नाहीत व दिला तर ते त्यांच्याकडूनच टाईप करण्यास सांगतात व एका स्टॅम्पमागे ते साडेतीनशे ते तीनशे रुपये चार्ज लावतात. अ, तरी तहसीलदार साहेबांनी या विषयाकडे लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी.